सालाबादप्रमाणे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी राहाता विधी सेवा समिती, राहाता वकील संघ व सायोग फाउंडेशन राहाताद्वारे रविवारी भल्या पहाटे माननीय न्यायाधीशांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. याप्रसंगी वरिष्ठ न्यायाधीश SB Shaikh, वरिष्ठ न्यायाधीश KC Rajput, वरिष्ठ न्यायाधीश SS तट तसेच कनिष्ठ न्यायाधीश PR Phulari, कनिष्ठ न्यायाधीश SR Bharad यांनी स्वतः हातात झाडू घेऊन अभियानात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. न्यायालय परिसरातील प्लास्टिक बाटल्या, कचरा गोळा करण्यात आल्या. मोठ्या झाडांच्या अनावश्यक फांद्या छाटण्यात आल्या. तसेच अनावश्यक गवत, झाडी झुडपे फावड्यानं काढून संपूर्ण परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. स्वच्छतेनंतर सायोग फाउंडेशनद्वारे सर्व सन्माननीय न्यायाधीश महोदय, वकील संघाचे पदाधिकारी तसेच न्यायालयीन कर्मचाऱ्यांचा साई शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. सायोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट दिगंबर धनवटे यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केलं. गेली 11 वर्षांपासून सायोग फाउंडेशन राहाता न्यायालय परिसरात स्वतंत्र दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वच्छता अभियान अविरत राबवत असून सर्वांचे सहकार्य मिळत असल्याचं नमूद केलंय. ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट गोरखनाथ दंडवते यांनी न्यायालय परिसरात अस्वच्छता होणार नाही याची दक्षता घेण्याची विनंती केली. वरिष्ठ न्यायाधीश KC Rajput यांनी मनोगत व्यक्त करताना सायोग फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत आभार मानले. तसेच या परिसरात स्वच्छता राहील त्यासाठी शक्य ते प्रयत्न केले जातील याची ग्वाही दिली. राहता वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी चौधरी यांनी सर्वांचे आभार मानले. शेवटी सर्वांना न्यायालयाच्या वतीने स्वादिष्ट नाश्ता व चहापान करून समारोप करण्यात आला. या अभियानात सायोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, वकील संघाचे खजिनदार ॲडव्होकेट प्रवीण सापते, सुष्मिता चव्हाण, नीलम चेनुके, विलास वाळेकर, मोहन तांबे, संजय बाबर, संदीप डांगे, प्रताप गमे, परमेश चव्हाण, राजू वायकर, अरविंद बावके, दीपक दंडवते, रवींद्र धस, व्यंकटेश अहिरे, सीताराम बावके, उमेश लुटे, शिवाजी पोटे, कैलास चेनुके, नारायण गाडेकर, ज्ञानेश्वर आरणे, भागवत वाघमारे, प्रणव लावर तसेच न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते.
आमचे म्हणजे मी ज्यांच्या घरी राहतो, डॉक्टर पानगव्हाणे सर, सगळे फ्रेंड्स, माझे सहकारी, आपले सिनियर डिव्हिजन शेख साहेब. सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहेत, कारण हे स्वच्छता सोपी गोष्ट नाही आहे. एक गोष्ट जे प्रेसिडेंट साहेब म्हटले की कसं असतं की एक 7-8 वर्षापूर्वी तुम्ही हे जे करत असाल की एक दंड करा, त्यापूर्वी लोकांना यूट्यूबचं किंवा सोशल मीडियाचं एवढं अट्रॅक्शन नव्हतं. प्रत्येक कोर्टात जी छोटीशी गोष्ट होती ती कायद्याने चालते. तर प्लीज आमची पण अँझायटी लक्षात घ्या की तो दंड कसा करता येईल, तो कायद्यात बसेल का, या गोष्टी आता आजच्या घडीला पाहणं तरी जरुरी आहे. नाही तर लोक ट्रॅफिक पोलीसचा पण व्हिडिओ करतात आणि सोशल मीडियावर, आहे की नाही? म्हणून आम्हाला त्या पॅरामीटर्स आधी चेक करायला लागतील.
आपण जे कायद्याच्या कक्षेत बसणारं आहे ते आम्ही आमचे सिनियर गुप्ता सर आणि शेख साहेबांशी चर्चा करून अवश्य करू. मुळात आम्हाला या गोष्टीची खंत वाटते की आमचा परिसर तुम्ही स्वच्छ करता आणि आम्हाला अशी विनंती करता, आम्हाला थोडी ती मला माहीत नाही, म्हणजे चांगली गोष्ट नाही आमच्या आमच्या दृष्टीने ती. <laughs> तर आम्ही त्या गोष्टीची निश्चितच काळजी घेऊया, आश्वासन देतो. आणि साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष, आपले बारचे प्रेसिडेंट, सगळे तुम्ही हे आमचे कर्मचारी वेळात वेळ काढून इथं आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नंतर शेख साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी फाउंडेशनच्या अध्यक्षांना thank you
या ठिकाणी जे 15 ऑगस्ट निमित्त हे स्वच्छता अभियान राबवलं, तेव्हा डॉक्टर पानगव्हाणे आणि तुमच्या सर्व टीमचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो. आमचे न्यायिक अधिकारी यात सहभागी करून घेतले तुम्ही आणि म्हणजे हे एक मोकळेपणाचा भाग आहे. इथं मोठेपणा, कमीपणा असा काही भाग नाही आहे. आता मी स्वतः तर माझ्या तर मी सांगितल्यासारखं माझ्याकडे गायांचा गोठाचे हा भाग येतो शेतकरी म्हणून. तर अशा प्रकारे हे सर्व कार्यक्रम एकत्र राबवला, त्यावर सर्वांना अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, आभार.
ठिकाणी राबवत असतो. यामध्ये न्यायिक अधिकारी, न्यायालयीन कर्मचारी, वकील संघाचे सदस्य आणि साईयोग फाउंडेशन असे सर्व मिळून हे स्वच्छता अभियान करून स्वातंत्र्य उत्सवाची किंवा प्रजासत्ताक दिनाची आपण सुरुवात करत असतो. तसं तर एवढ्या सकाळी स्वच्छता करण्यासाठी एकत्र येणं ही गौरवाची गोष्ट आहे. जोपर्यंत आतून आवाज येत नाही तोपर्यंत माणूस उठत नाही आणि उठल्यानंतर पण कृती करायला त्याला आतीलच प्रेरणा लागते, तेव्हा एवढ्या सकाळी सर्वजण येऊ शकतात. आणि म्हणूनच कोणती प्रतिष्ठा, पद किंवा देखावा किंवा कोणी वाहवा करावी म्हणून साईयोग फाउंडेशन कधी काम करत नाही. काम केल्यानंतर त्याची वाहवा होते. हे साईयोग फाउंडेशनचं खरी वस्तुस्थिती आहे आणि हा त्यांचा गौरव आहे. या निमित्तानं आज आपल्या समेत नव्यानेच रुजू झालेले सगळे न्यायिक अधिकारी आहेत, परंतु साहेबांनी जो उत्साह दाखवला आणि आपल्यामध्ये सहभागी झाले, हा खरा आपल्यासाठी आनंदाची आणि गौरवाची गोष्ट आहे. खरं तर साहेबांना ते करायची गरज नाही, परंतु अधिकाऱ्यांनी झाडू हातात घेणं आणि समाजाने कामाला लागणं ही प्रेरणा अधिकाऱ्यांकडून मिळत असते आणि ती प्रेरणा साहेब निश्चित आपल्याकडून आम्हाला मिळालेली आहे की आपली सुट्टीचा दिवस असताना एकच दिवस सुट्टी असते, तरी पण आपण एवढ्या सकाळी इथं आलात आणि आमचा उत्साह वाढवला, त्यासाठी आम्ही नक्कीच आपले आभारी आहोत. या ठिकाणी सहयोग फाउंडेशनच्या वतीनं माननीय न्यायिक अधिकारी यांचा सत्कार या ठिकाणी छोट मी आपल्याला विनंती करतो.
साई योगा फाउंडेशन सर्व मेंबर्स, आमच्या भगिनी आणि इथं उपस्थित सर्व न्यायालयाचे कर्मचारी, दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी स्वच्छता अभियान घेत असतो. त्याप्रमाणे आज साहेबांना आपण सगळ्यांनी विनंती करून त्यांनी आपल्याला परवानगी दिली का बुवा तुम्ही या आणि स्वच्छता अभियान घ्या. त्याबद्दल प्रथम मी सगळ्या न्यायिक अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. मला थोडं दोन गोष्टी सांगायच्या. आम्ही दरवेळेस सांगतो साहेब, तर इथं तुम्ही जे लोक येतात त्यांना प्लॅस्टिकच्या वस्तू आणायला बंदीच करा, घाणच होणार नाही. आम्ही तुम्ही ज्या वेळेला बोलू त्यावेळेला स्वच्छता अभियान घेऊ, पण तुम्ही फक्त दंड करा. यापूर्वी बऱ्याच न्यायिक अधिकाऱ्यांनी म्हणजे तेजस्वी 1200-1500 रुपये दंड करून त्याच्यामुळे इतका वचक बसला होता ना, साहेब बाहेर आले तर लोक बाहेर पडायचे तंबाखू अशी हे करताना. तर तेवढं सगळ्यांनी जर थोडं लक्ष ठेवलं तर आपलं हे न्यायमंदिर खूप स्वच्छ राहील. तर मला परत एवढीच विनंती करायची आहे का स्वच्छता मेंटेन करण्यासाठी आपण कोणतंही पाऊल उचललं तर आमचं आणि बारचं सहकार्य राहील. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.